लाल किल्ल्याजवळ बॉम्बस्फोट, भारत म्हणतो Act of Terror आणि त्याच दिवशी पाकिस्तान म्हणतो State of War. हे सगळं नेमकं काय चाललंय? यामागे युद्धाची चाहूल आहे का, की ही गोष्ट फक्त भीतीपोटी केलेली राजकीय घोषणा आहे? आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात NitiKatta. 10 नोव्हेंबर, नवी दिल्ली, लाल किल्ल्याजवळच्या मेट्रो स्टेशन परिसरात एक बॉम्बस्फोट होतो आणि ही साधी घटना नव्हती. 48 तासांच्या तपासानंतर केंद्र सरकारनं स्पष्ट सांगितलं, हा Act of Terror आहे. या वाक्याने संपूर्ण इक्वेशनच बदललं, कारण भारताचं धोरण आता वेगळं आहे. Act of Terror म्हणजे ऍक्ट ऑफ वॉर. सध्याचं भारताचं दहशतवाद धोरण म्हणजे बदललेली तिसरी पायरी आहे. देशाने गेल्या 30 वर्षात दहशतवादाबाबत भूमिका तीन वेगवेगळ्या बदललेल्या आहेत. 1999 वाजपेयी युग, no first use nuclear policy, Bharat शांत, जबाबदार आणि संयमी. 2014 नंतर नवं धोरण, लक्ष्मण रेषा ओलांडली तर प्रत्युत्तर नक्कीच मिळेल. सर्जिकल स्ट्राईक पासून ते बालाकोट पर्यंत भारताने प्रथमच प्रिएम्प्टिव्ह अटॅक डॉक्ट्रिन स्वीकारला. ऑपरेशन सिंदूर डॉक्ट्रिन मोदी सरकारनं स्पष्ट केलं, दहशतवादाचं कोणतंही कृत्य युद्धाची कारवाई होईल. म्हणूनच दिल्लीच्या हल्ल्याला Act of Terror म्हणण्याचा अर्थ भारताने त्या घटनेला युद्ध समान मानलेलं आहे. आणि त्याच दिवशी पाकिस्तानची विचित्र घोषणा. या घोषणेनंतर फक्त काही तासातच पाकिस्तानचे संरक्षण मंत्री म्हणतात, "Pakistan is in a state of war." खरं तर त्यांच्यावर Taliban हल्ले महिन्यांपासून चालू आहेत. मग अचानक आजच ही घोषणा का? येथेच खेळ आहे. पाकिस्तानची भीती अशी आहे की भारतपासून पश्चिमेला दबाव आहे, पूर्वेला Taliban, दक्षिणेला बलोच लिबरेशन, उत्तरेला गिलगिट बल्तिस्तान आंदोलन. PoK मध्ये मोठं आंदोलन असं चारही बाजूंनी पाकिस्तान कोसळण्याच्या स्थितीत आहे. आता त्यांना भीती आहे, जर भारतानं ऑपरेशन सिंदूर 2.0 सुरू केलं तर या पाकिस्तानचा देश म्हणून टिकावच उरणार नाही. म्हणून त्यांनी युद्धस्थिती आधीच जाहीर केली, जेणेकरून भविष्यात सिव्हिलियन कॅज्युअलिटी झाल्यास ते म्हणू शकतील, हा युद्धाचा भाग आहे, भारत वॉर क्राईम करत आहे. ही खेळी डिप्लोमॅटिक आहे, ऍक्सिडेंटल नाही. आता इतिहासाचा धागा असा आहे की ऑपरेशन सिंदूरचे परिणाम काय आहेत? ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या फेरीमध्ये दरम्यान पाकिस्तानी सैन्यांचा टिकाव लागला नाही. त्यावेळी अमेरिकेकडे, डोनाल्ड ट्रम्पकडे मध्यस्थीसाठी धावत होते. शेवटी भारतानं पॉज दिला. पाकिस्तानच्या डिफेन्स डॉक्युमेंटमधील एका वाक्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं, ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानची सैनिकी क्षमता हादरवली आहे. आज त्यांची परिस्थिती अजूनच बिकट आहे. आता प्रश्न असा आहे की ऑपरेशन सिंदूर 2.0 सुरू होईल का? दिल्लीत CSS meeting, सुरक्षा यंत्रणांची वाढलेली हालचाल आणि पाकिस्तानची घाबरलेली घोषणाबाजी, आता या सगळ्यांचा एकच अर्थ आहे, भारत रिटेलिएशन विचारात घेत आहे. सरकार अधिकृत घोषणा कधी करेल ते स्पष्ट नाही, पण जिओपॉलिटिक्समध्ये ऍक्शन आधी होतात, अनाउन्समेंट नंतर. आता भारताचं उद्दिष्ट असं आहे की दहशतवादाला निर्णायक प्रत्युत्तर, आंतरराष्ट्रीय मंचावर स्ट्रॉंग पोझिशन, आतल्या राजकीय दबावाला उत्तर. पाकिस्तानचं उद्दिष्ट काय आहे? सिंपती बिल्ड करणे, म्हणजेच भारताची शक्य कारवाई आंतरराष्ट्रीय कायद्यात अडकवणे, आतल्या बंडांना सप्रेस करण्यासाठी बाह्य शत्रू दाखवणे, State of War सांगून सैन्याला नियंत्रणात ठेवणे. ही लढाई केवळ सीमारेषेची नाही, ही लढाई आहे नॅरेटिव्ह आणि परसेप्शनची.
अंतिम प्रश्न तुमच्यासाठी आहे. लाल किल्ल्याजवळचा बॉम्ब आणि पाकिस्तानची State of War घोषणा ही योगायोगाची गोष्ट नाही, ती भविष्यातील मोठ्या संघर्षाची सुरुवात असू शकते. पण भारताने आता निर्णायक उत्तर द्यावं का, की परिस्थिती मोठ्या युद्धात जाऊ नये म्हणून संयम दाखवावा? हा निर्णय इतिहास लिहून ठेवेल. तुमचं मत महत्वाचं आहे. तर मंडळी, तुमच्या मते भारताने Operation Sindoor 2.0 सुरू करावा का, की जिओपॉलिटिक्स स्ट्रेस कमी करण्यासाठी राजनैतिक मार्ग अवलंबावा? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच जिओपॉलिटिक्सची सोपी आणि स्पष्ट समज हवी असेल तर नीती कट्टाला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.